आज मी बनवला आहे मटर सोयाबीन राईस. बघू शकता मस्त तयार झालेला आहे. खायलाही खूप छान टेस्टी लागतो. संध्याकाळच्या जेवणाला फार काही खायचं नसेल तर तुम्ही असा राईस नक्की बनवू शकता, एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारा असा राईस आहे. त्याच्यासाठी मी इथं घेतलेले आहे कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, बारीक चिरलेला आहे, मसाले घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, सोयाबीन घेतलेले आहे, तांदूळ घेतलेले आहेत आणि दही घेतलेलं आहे. इथं मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपला अख्खा मसाला टाकायचा, दोन चमचे तूप टाकायचं, कांदा टाकायचा, कांदा परतवून घ्यायचा एक दोन मिनटं. टोमॅटो टाकायचे, कांदा टोमॅटो परतवून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण हिरवे वाटाणे टाकायचे परतायला. सोयाबीन टाकायचे. सोयाबीन गरम पाण्यात भिजत घातलेले होते, धुवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. वाटाणा आणि सोयाबीन परतवून घ्यायचं कांदा टोमॅटोसोबत. इथं मी दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. बिर्याणी मसाला आणि धनिया पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि गरम मसाला घरी वाटलेला मिक्स करून घ्यायचं चांगलं. पेस्ट तयार करून घ्यायची. आपलं कांदा टोमॅटो वाटाणा हे सगळं परतवून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता दही आणि मसाले जे आहेत पेस्ट बनवलेली ती टाकायची आणि चांगलं परतवून घ्यायचं, मिक्स करायचं आणि चांगलं परतवून घ्यायचं.
कलर चेंज होईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं. बघू शकता इथं चांगलं परतवून घेतलेलं आहे. कलर देखील चेंज झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे तांदूळ. तांदूळ टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यात अजून थोडं पाणी टाकायचं. मीठ टाकायचं चवीनुसार. आणि एक दहा मिनटासाठी झाकण ठेवून स्लो गॅसवर शिजू द्यायचा. बघू शकता मस्त तयार झालेला आहे. छान तयार झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये कोथिंबीर घेतलेली कोथिंबीर टाकूयात वरून. मिक्स करून घ्यायची कोथिंबीर. रेडी झाला आहे आपला सोयाबीन मटर राईस. बघू शकता मस्त तयार झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. recipe आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त झटपट असा सोयाबीन राईस तयार होतो. बघू शकता किती छान तयार झालेला आहे.